हॅलो नमस्कार, मी प्रिया, प्रिया चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शाबूची खिचडी कशी बनवायची आहे साबुदाण्याची हे बघणार आहोत. हे बघा, तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया आपण ही साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची आहे. बटाट्याची आपण साल काढून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साल ठेवून कट करू शकता, पण स्वच्छ धुवून बटाटा स्वच्छ धुवून घेऊन मगच तुम्ही सालीसकट त्याला कापा. आम्हाला नाही आवडत त्याच्यामुळे आम्ही ही साल काढून घेतलेली आहे बटाट्याची. तर इथे मी हे बटाटा कट करून घेणार आहे. मला शाबूमध्ये बटाटा एकदम छोटे छोटे पातळ स्लाइस केलेले आवडतात, जेणेकरून ते तेलामध्ये जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा ते बटाटा चिप्ससारखे लागतात, म्हणजे सेम बटाटा चिप्सच लागतात. म्हणून मी एकदम छोटे आणि असं लहान साईजमध्ये कट करून घेते. आणि खूप असे पातळ जरी आपण स्लाइसेस केले ना बटाट्याचे तरीसुद्धा ते तेलामध्ये टाकल्यावर एकदम परफेक्ट असं बटाटा चिप्ससारखेच लागतात. तुम्ही हवं तर तुम्हाला जाड असं थोडंसं मोठ्या साईजमध्ये बटाटे कट करू शकता. बघा, मी बटाटे इथे बारीक असं कट करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये मिरची घालूया. बघा, एक छोट्या साईजची मिरची घेतलेली आहे मी. ही मिरची बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही मिरची कमी जास्तसुद्धा वापरू शकता, तुम्हाला हवी असल्यास आणि एक्स्ट्रा 2 मिरची तुम्ही यामध्ये कट करून घालू शकता. माझी लहान मुलगी आहे, ती खाणार आहे, त्याच्यामुळे मी एकच मिरची घेतलेली आहे. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात मिरची आणि एक्स्ट्रा 2 वापरू शकता. इथे मी लहान असं बारीक कट करून घेतलेले आहेत मिरच्या, हे बघा. तर चला तर आपण बनवूया साबुदाण्याची खिचडी. हे बघा, इथे मी शाबू रात्री भिजत घातला होता, हे छान असं भिजला गेलेला आहे.
भिजवलेला शाबू आहे. तुम्ही याला 1, 2, 3 तास जरी भिजवला तरी हा शाबू भिजतो किंवा रात्री झोपताना जरी भिजत घातला तरी छानपैकी असं फुलतो. हे बघा, दोन दाखवते जवळून, खूप छान असं सुट्टा सुट्टा होतो. तर चला आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते पाहूया. वर कढई ठेवलेली आहे साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी. तर यात आपण एक मोठा चमचा तेल घालूया. जर आपण उपवासासाठी जर साबुदाण्याची खिचडी बनवत असू तर आपण यामध्ये जिरे वगैरे काही घालायचं नाही. पण आता मी ही उपवासासाठी बनवत नाही आहे, मी माझ्या मुलीला आवडते खाण्यासाठी बनवत आहे, तर मी यामध्ये थोडंसं जिरं घालणार आहे. मी पुन्हा एकदा सांगते, जर उपवासासाठी तुम्ही जर ही साबुदाण्याची खिचडी बनवत असाल तर प्लीज याच्यामध्ये जिरे घालू नका. आणि हे बघा, मी ते आता असंच बिना उपवासासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे हे जिरं घालते, माझ्या मुलीला आवडतं म्हणून. तर यामध्ये आपण जिरे छान असं तडतडू द्यायचं आहे. यात बारीक चिरलेली मिरची, मिरची घातल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला बटाटा जो आहे तो घालून घेऊया. बघा, मी सर्व बारीक चिरलेला बटाटा यामध्ये घातलेला आहे. याला छान असं करपूस असं भाजून घ्यायचं आहे. गोल्डन असं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण बटाटा याला भाजून घ्यायचा आहे. हां, छानपैकी बटाटा असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण शाबू घालूया. भिजवलेला आपण शाबू आहे तो, हे बघा, भिजवलेला शाबू आपण यामध्ये घालूया. मी शाबू घातलेला आहे. शाबू घातल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. बघा, एक मोठा चमचा मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे यामध्ये. हे मेन इंग्रेडियंट आहे. शेंगदाण्याच्या कुटाशिवाय साबुदाण्याची खिचडी ही शक्यच नाही. म्हणजे शेंगदाण्याच्या कुटामुळे जी साबुदाण्याच्या खिचडीला चव येते ना, ती दुसरीकडे कुठेच येत नाही. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया.
बघा, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यावर बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालू शकता, पण उपवासाला नाही. उपवासासाठी जर तुम्ही करणार असाल तर यामध्ये जिरे आणि ही कोथिंबीर अजिबात घालायची नाही आहे. बघा, मी आता मिक्स करून घेत आहे. पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. करपूस ह्याला थोडं असं भाजून घ्यायचं आहे शाबूला. गॅस जरा बारीकच करायचा, नाही तर हे करपू शकते, खाली चिटकतो ना शाबू, त्याच्यामुळे ह्याला मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आहे खालून. सतत त्याला हलवत राहायचं, जेणेकरून खाली आपला शाबू चिटकणार नाही आणि करपणार नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात हळदसुद्धा घालू शकता कलर येण्यासाठी, पण मला पर्सनली हळद नाही आवडत, त्याच्यामुळे मी याच्यात घालत नाही. पण जर तुम्ही उपवासासाठी करत असाल तर हळदसुद्धा घालू नका. जिरे, हळद आणि कोथिंबीर हे जर तुम्ही उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी जर बनवत असाल तर प्लीज घालू नका, स्किप करा त्याला. सतत हलवत राहायचं याला, जेणेकरून खाली चिटकणार नाही ते. एक 5 ते 10 मिनटं याला सतत हलवत राहून असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आपण. हे बघा, खूप छान असा सुगंध येत आहे साबुदाण्याच्या खिचडीचा. आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. चला आपण याला बाउलमध्ये एका काढून घेऊया. बघा, आपली शाबूची खिचडी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आपली ही खिचडी कशी लागते, कशी झालेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.